नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता थेट आली आहे मित्रांनो बांगलादेशमधून. हो मित्रांनो, सूत्रांच्या माहितीनुसार आता बांगलादेशमध्ये असणारा कांद्याचा शिल्लक साठा हा संपुष्टात आला. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की आता बांगलादेशमध्ये असणारा कांद्याचा शिल्लक साठा हा संपुष्टात आला. जर बांगलादेशमधील कांद्याचा शिल्लक साठा संपुष्टात आलेला असेल तर लक्षात घ्या मित्रांनो की इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याच्या बाजारभावात लवकरच येणार आहे प्रचंड तेजी. पण बांगलादेशमधील कांद्याचा शिल्लक साठा संपल्यानं देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात कशा पद्धतीने येऊ शकते प्रचंड तेजी, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो लाख मोलाचा सवाल की बांगलादेश आता कांद्याची खरेदी भारतातून कधीपासून सुरू करणार, तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे सध्याच्या आनंदाच्या वार्तेमध्ये. जी आनंदाची वार्ता सांगत आहे की आता बांगलादेशमध्ये असणारा कांद्याचा शिल्लक साठा हा संपुष्टात आला. मग बांगलादेशमधील कांद्याचा शिल्लक साठा जर संपुष्टात आलेला असेल तर याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसू शकतो आणि या परिणामामुळे कशा पद्धतीनं देशांतर्गत बाजारामध्ये येऊ शकते कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी. चला तर मग हे असणारं गणितीय समीकरण तुम्हाला समजावून सांगतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की बांगलादेश हा भारतातून 8 ते 9 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करत असतो. यंदाच्या वर्षी बांगलादेशने तब्बल 5.5 महिन्यानंतर कांद्याची खरेदी सुरू केली होती, पण ही खरेदी आणखीन सुद्धा संथ गतीनं सुरू आहे. आपण जर बघितलं तर यामुळे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती आपल्या सर्वांना दबाव दिसत आहे.
पण चिंता मिटली मित्रांनो, कारण सूत्रांच्या माहिती अनुसार आता बांगलादेशमध्ये फक्त 5 सप्टेंबरपर्यंत पुरेल एवढाच कांदा शिल्लक आहे आणि जो नवीन कांदा आहे तो येण्यासाठी डिसेंबर महिन्याची वाट बघावी लागणार आहे. याच्यामुळे बांगलादेशला भारतातून कांदा खरेदी लवकरच केल्याशिवाय गत्यंतर नाही आणि बांगलादेशला साधीसुधी नाही तर खूप जोरदार कांदा खरेदी करावी लागणार आहे, तरच त्यांच्या देशातील कांद्याची ही असणारी गरज या ठिकाणी भागू शकते. असं मानल्या जात आहे की 15 सप्टेंबरपासून मोठ्या प्रमाणात बांगलादेशची ही कांदा खरेदी सुरू होऊ शकते. याच्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये 15 सप्टेंबर नंतर गॅप निर्माण व्हायला सुरू होईल आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार. या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव हा 15 सप्टेंबर नंतर आपल्याला सुरुवातीला 2000 पार आणि त्याच्यानंतर 2500 पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. हा एवढंच अडचणीचं आहे की नोव्हेंबरमध्ये बिहारच्या निवडणुका आहेत, म्हणून बांगलादेशच्या असणाऱ्या या कांदा खरेदीच्या महत्त्वाकांक्षी निर्णयामुळे कांदा बाजारभाव जे 4 ते 5 हजार जाण्याची शक्यता होती ती मात्र आता संपुष्टात आलेली आहे. म्हणजे कांदा बाजारभाव आपल्याला फार फार तर 3 ते 3,500 हजारापर्यंत जाताना दिसू शकतात, कारण त्याच्यावर कांदा बाजारभाव गेला तर सरकार हस्तक्षेप करून स्वतःपाशी असणारा कांदा मार्केटमध्ये आणून बाजारभाव पाडू शकते, कारण त्यांचाही त्या ठिकाणी नाईलाज आहे, कारण बिहारच्या निवडणुका तोंडासमोर आहेत. पण एवढी मात्र गोष्ट खरी की बांगलादेशचा कांदा संपुष्टात आल्यामुळे इथून पुढच्या एका महिन्यात आपल्याला कांद्याचा बाजारभाव सध्याच्या लेवलपेक्षा दुप्पट लेवलवर पोहोचताना दिसू शकतो आणि या लेवलमध्ये कांद्याचा बाजारभाव इथून पुढच्या महिनाभरात 3000च्या असणाऱ्या लेवलला गवसणी घालताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. मग विक्रीचा विचार स्वाभाविक आहे तुमच्या मनात येणार, तर तुम्हाला सांगतो 2000च्या वर कांदा बाजारभाव पोहोचला की तिथून पुढे आपण सर्वांनी प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं थोडा थोडा कांदा विक्रीस काढायचा आहे, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन येत राहील शेती मित्राच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.